सुंदर असं आजचं मैदान, कुंडलाजकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये भरपूर अशी बैलांची गाड्यांची नोंद झाली आहे. नामांकित बैल देखील आजच्या मैदानात पळताना बघायला मिळणार आहेत. आयोजन नियोजन सुंदर असं बघा, एकही प्रेक्षक आतमध्ये नाही, फाटी पूर्ण मोकले आणि जोडे सोडतात ते आमचे सरदार शेठ कांबरी बालडी.
गाडी आले हो पाहिजे.
सोडा गाड्या सोडा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
वल्लरी अजय फुलवरे बीडकरांचा.